आपण आपल्या निवासी ट्रेनिंगमध्ये किंवा ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये नेहमीच सांगत असतो शेतकऱ्यांना की आजकाल शेतामध्ये सिस्टम इम्प्रूव्हमेंटनं कामं करणं फार गरजेचं आहे. आता नेमकं सिस्टम इम्प्रूव्हमेंटनं कामं करायचे म्हणजे नेमकं काय करायचं हे बऱ्याच शेतकऱ्यांना समजत नाही आहे. कमी वेळेमध्ये, कमी माणसांमध्ये, कमी मेहनतीमध्ये आणि कमी पैशामध्ये शेतामध्ये जास्तीत जास्त कामं करणं म्हणजे सिस्टम इम्प्रूव्हमेंटनं कामं करणं आहे मंडळी. कारण आजकाल शेतीमध्ये याची फार आवश्यकता आहे. का बरं? कारण आपल्या सर्वांना माहिती आहे, एक तर मजुरांचा प्रॉब्लेम फार मोठा शेतामध्ये झाला आहे. एक तर मजुरं भेटत नाहीत, भेटले तर वेळेवर ते चांगल्या प्रकारे काम करत नाहीत आणि सोबत निसर्गाचा पण लहरीपणा फार वाढलेला आहे. तर या सर्व कारणांमुळे आपल्याला शेतामध्ये सिस्टम इम्प्रूव्हमेंटनं कामं केल्याशिवाय पर्यायच नाही आहे. मग आता कमी पैशात, कमी मेहनतीत, कमी माणसात, कमी वेळेत नेमकं कशी कामं करायची? अशी कामं केली तर शेती प्रॉफिटमध्ये येऊ शकते, हे देखील सर्वांना क्लिअर आहे. पण नेमकं कसं करायचं? तर या संदर्भात मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगू शकतो, पण आता आपण जे काही कामं करत आहोत 2-3 विषयांमध्ये त्याच्याविषयी मी तुम्हाला सहज एकदा बोलतो. आता एक उदाहरण सांगतो की पहिलं आपण सर्वजण काय करायचो, शेतामध्ये जर मका लावायची आहे तर मका ही शक्यतो शेतकरी मजुराच्या हाताने लावायचे. 1 एकर मका लावायची म्हटलं तर कमीत कमी 3 मजुरं लागायचे आपल्याला. पहिले 3 आपल्याला महिला लागायच्या किंवा बाया लागायच्या, तेव्हा एका दिवसामध्ये 1 एकर मका लागवड व्हायची. पण आता आपण काय केलंय की तो जो गाडा असतो ना आजकाल मका लागवड करायचा किंवा बियाणे लागवड करायचा, तो गाडा आणला. आता त्या गाड्याने 3 एकर क्षेत्र एकच माणूस लावतोय. केवढा मोठा डिफरन्स झाला. 3 एकर क्षेत्र लावायचं म्हटलं तर पहिले 9 बाया लागायच्या आणि 9 बायांना 3 दिवस लागायचे. इथं आता उलटं झालं, एकच माणूस 3 एकर क्षेत्र लावायला लागलं. आणि आजकाल त्या गाड्यांपासून आपण 2-3 वर्षांपासून कापूस देखील लागवड करतोय, सोयाबीन देखील लागवड करतोय, बऱ्याच गोष्टी आपण लागवड करतो, त्याने हरभरा सुद्धा लागवड करतो. फक्त काय असतं ना की काही गाडे हे जरा चांगले आहेत, काही गाडे जरा हे खराब आहेत, ते लागवड करायचे, ते यंत्र ते जरा आपल्याला बघून घ्यावं लागतं आणि त्याची सेटिंग देखील आपल्याला जरा बरोबर करावी लागते. ती सेटिंग बरोबर केली की मका लावता येतो, सेटिंग बरोबर झाली की कापूस लावता येतो. मागच्या 3-4 वर्षांपासून आपण यावर बरेच प्रयोग केलेत, बरेच शेतकरी आपले ऑलरेडी करत आहेत. उत्तम प्रकारे उगवण क्षमता होते, उत्पादन देखील चांगलं होतं, आपला वेळही वाचतो, पैसा पण वाचतो. तर अशाच पद्धतीने प्रत्येक विषयामध्ये कामं करणं हे गरजेचं आहे. विषमुक्त शेतीमध्ये आपल्याला उत्पादन तर वाढवायचंच आहे, पण सोबत शेतामधले कामंसुद्धा कमी करायचे आहेत. या गोष्टीवरती सिस्टम इम्प्रूव्हमेंटसाठी आपलं बरंच रिसर्च सुरू असतं, बराच अभ्यास सुरू असतो. आपली पूर्ण एक टीम आहे या विषयावर काम करणारी. तर असाच एक व्हिडिओ मी तुम्हाला मागच्या वेळेला जीवाणूच्या सिस्टमचा टाकला होता मंडळी. बऱ्याच जणांनी तो व्हिडिओ बघितला, पण बऱ्याच जणांचे प्रश्न त्याच्यामध्ये क्लिअर नाही झाले, बऱ्याच जणांना बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये समजल्या नाहीत.
कारण जीवाणू शेतामध्ये सोडायचे म्हटलं ना तर आपण 2-3 प्रकारे देऊ शकतो. एक तर स्वतः हाताने बकेटमध्ये घ्यायचे, शेतामध्ये नेऊन टाकायचे जीवाणू, म्हणजे तुम्ही ते जीवामृत असू द्या, डिकम्पोजर असू द्या किंवा गोकृपामृत असू द्या, या तिघांना शेतामध्ये हाताने टाकायचं म्हटलं तर कमीत कमी एक दिवस एका माणसाला लागतो एका एकरला हाताने टाकायचं म्हटलं तर. मग त्याला लोकांनी पर्याय काय काढला, वेंचुरीने द्यायचं, टाकीद्वारे द्यायचं. तर टाकीद्वारे देण्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना अर्धा अर्धा तास, पाऊण पाऊण तास लागायचा. का बरं? कारण त्या ठिकाणी पाणी स्लो जाण्याचा असा विषय असेल, बरेच प्रॉब्लेम त्या ठिकाणी निर्माण व्हायचे. तर वेंचुरा देखील जास्त वेळ लागत होता. आणि मग जर 10 एकरला द्यायचं म्हटलं तर माणसाचा एका पूर्ण 10 एकरला द्यायचं म्हटलं तर एक दिवस निघून जायचा. याला पर्याय काय? तर आपण जीवाणू सिस्टम त्यावेळेला मागच्या वेळेला बघितली, तो उत्तम पर्याय आहे. शेतामधली कामं, 10 एकरची कामं एका तासामध्ये किंवा 1.5-2 तासामध्ये पूर्ण होतात. एवढा भारी इफेक्ट आपल्याला पडला. आणि सोबत जीवाणूंची क्वालिटी भेटते, बऱ्याच गोष्टींची क्वालिटी भेटते. फक्त जीवाणूंचा विषय आहे का? तर नाही. समजा तुम्हाला शेतामध्ये भीम टॉनिक द्यायचे, तुम्हाला बेलोरसायन द्यायचे किंवा तुम्हाला कुनप जल द्यायचे किंवा अन्य जे काय आपण अन्नद्रव्य तयार करतो, अन्य जे काय फॉर्म्युले आपण तयार करतो ते शेतामध्ये जमिनीमध्ये द्यायचे, तर जीवाणूंची सिस्टम ही अतिशय फायद्याची, आपण हे सर्वांनी मागच्या वेळेला बघितलं होतं. तर अजून त्यात आपण काय काय बदल केलेत, कशा कशा गोष्टी केल्यात, तर हे आत्ता एका ठिकाणी मी आलोय, त्या ठिकाणी अशीच एक आपण सिस्टम बनवलेली आहे. तर नेमकं ही सिस्टम कशी बनवली, कुठे बनवली, काय बनवली हे आपण सर्वजण बघू. त्या शेतकऱ्यांचा पण परिचय करून घेऊ. आणि ज्यांनी ही सिस्टम बनवलेली आहे ते आपले समाधान पाटील, ते आजसुद्धा माझ्यासोबत आहेत. त्यांचा देखील आपण अनुभव सविस्तररित्या घेऊ शकतो, त्यांच्याशी पण आपण गप्पा मारू शकतो. तर चला मंडळी, त्या शेतकऱ्यांचा पण परिचय करून घेऊ आणि कशा प्रकारे सिस्टम बनवली अपडेटेड आणखीन, तर तुम्ही ते बघू शकता सविस्तररित्या. तर चला ते देखील मी तुम्हाला दाखवतो. हे बघा मंडळी, ही जीवाणूंची सिस्टम बसवली, ही आहे 12 एकरसाठी, एकदम जबरदस्त. हे इथे याची मोटर आहे आउटलेट बाहेर जाण्यासाठी, तो तिथे बोर आहे. तर नेमकं हे कसं बनवलं आहे, काय बनवलं आहे, त्याला किती खर्च आला, शेतकऱ्यांचे अनुभव काय आहेत, हे कुठं बनवलं आहे आणि शेतामध्ये कामं कशा प्रकारे होतात, उत्पादन कशा प्रकारे वाढतं, तर आता ह्याची सविस्तर आपण चर्चा करू. त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ बघा. जुन्या व्हिडिओपेक्षा आणखीन तुम्हाला बऱ्याच नवीन गोष्टी या व्हिडिओमध्ये समजतील. चला.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट आशुतोष श्रीकृष्ण रहाणे, गाव सौंदळा, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. मी माऊली कापसे यांच्या निवासी प्रशिक्षणाला 3 तारखेला यवतमाळ येथे हजर होतो. तिथं आम्ही 6 दिवस प्रशिक्षण घेतलं. 50-60 लोक होते आणि तिथं फार चांगली व्यवस्था होती निवासी प्रशिक्षणामध्ये. तिथं गेल्यावर भरपूर गोष्टी क्लिअर झाल्या की शेती चांगली करायसाठी किंवा शेती आज जे कडक झालेली आहे, मृदा नरम नाही आहे आणि या सर्व गोष्टीसाठी शेतीला जीवाणू सोडणे फार महत्त्वाचे आहे. तर मी त्या जीवाणू सोडायच्या निमित्ताने मी भरपूर प्रयत्नही केले याच्या आधी. जसं की मी व्हेंचुरी लावलेली आहे, ठिबक केलेलं आहे. ठिबक मी ॲक्च्युअलमध्ये ठिबक हे फळबागसाठी नाही केलं आहे, मी ठिबकच जीवाणू सोडायसाठी सोप्या पद्धतीने आपल्या शेतामध्ये सुटल्या गेले पाहिजेत म्हणून मी ते ठिबक सिंचन केलेलं होतं. पण त्यानंतरही मला त्याच्यामध्ये व्हेंचुरीद्वारे फार त्याच्यामध्ये टाईम जायचा, वेळ जायचा आणि गडी माणसाला, लेबरला तो त्रासदायक वाटायचा, एकाच ठिकाणी बोरिंगसारखं उभं राहणं. त्यानंतर प्रशिक्षणात गेल्यानंतर तिथं हा जो सिस्टम आहे आता जीवाणूंचा सिस्टम, याच्याबद्दल तिथं माहिती भेटली किंवा कसं ऑटोमॅटिकली आपण इथं 30 टाक्यांमध्ये 10 मिनिटामध्ये पाणी, 15 मिनिटामध्ये पाणी कसं भरेल, सर्व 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 सिस्टम जुळलेला आहे एकमेकाला. आणि टाक्या भरायसोबतच टाक्या खाली होण्यासाठी पण इथून सर्व 10-15 मिनिटांमध्ये किंवा जसं आपल्याला किती क्वांटिटीमध्ये या भागाला 1 एकराला 2 एकराला सोडायचं आहे हे पण आता सोयीस्कर होईल मला आणि याच्यामध्ये माझा भरपूर टाइम वाचेल, वेळ वाचेल, याची मला आता हमी आहे, शाश्वती आहे.
गुरुजी, हे किती टाक्यांचं सिस्टम बनवले तुम्ही?
हे मी 12 एकराला 24 टाक्या जोडलेल्या आहेत सर्व पाईप फिटिंग म्हणजे सगळ्या जोडलेल्या आहेत एकमेकांना आणि सोबत तिकडे सेपरेट ठेवलेले आहेत जे बाकी आपले फॉर्म्युले आहेत त्याच्यासाठी सेपरेट 7 टाक्या 7 टाक्या ठेवलेल्या आहेत तिथं.
अच्छा, हां, बरोबर. हे बघा मंडळी, आता ह्या टाक्यांमध्ये ते जीवामृत वगैरे बाकी सगळ्या गोष्टी तयार करू शकतात. डिकम्पोजर असेल, गोकर्पामृत असेल. आणि इकडल्या ज्या 6-7 टाक्या आहेत ह्या त्यांनी कनेक्शन नाही दिलेलं. इकडे कनेक्शन सोडलं बघा इथून 1 2 3 4 5 आणि हे 6 आणि 7. ह्या टाक्यांमध्ये ते भीमटॉनिक बनवू शकतात, बेलोरसान बनवू शकतात, कुनबजल बनवू शकतात, काही बनवू शकतात. ह्याच्यात बनवलं की ह्या टाकीमधून बेलोरसान बाजूला काढायचं, 20 लिटर ह्याच्यामध्ये टाकायचं आणि हे नंतर आपलं पाण्याद्वारे मिक्स करून शेतामध्ये सोडून द्यायचं. अशा प्रकारे त्यांनी ते सिस्टम केलेलं आहे. आता हे नेमकं ज्यांनी बनवलं आहे त्यांचा परिचय करून देतो एकदा मी. हे आपले आहेत समाधान पाटील आणि हे आहेत आपले कृष्णा गुरुजी. तर ह्या दोघांनी हे बनवले. आता ज्या वेळेला मी पहिल्यांदा विषय काढला होता मंडळी की बाबा असं सिस्टम इम्प्रुव्हमेंट आपल्या शेतामध्ये कामं करायचे, आणि सगळ्यात जास्त त्रास होता शेतामध्ये अन्नद्रव्य देणे विषमुक्तचे किंवा जीवाणू देणं किंवा आपल्याला ट्रायकोडर्मा द्यायचा आहे तो देखील कठीण होता शेतामध्ये देण्यासाठी. नेमकं काय करायचं, सिस्टम म्हणून काम करायचं आमचं ठरलं. तर त्यावेळेला मी सहज आमच्या अण्णांशी बोललो, समाधान पाटलांसोबत. त्यांना म्हणलं अण्णा असं आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आमच्या बऱ्याच मिटिंगा झाल्या. त्यांनी पहिल्यांदा 2016ला त्यांच्या शेतामध्ये प्रयोग केला अगोदर, फर्स्ट टाईम. त्याचा व्हिडिओ मी यूट्यूबवर खूप उशिरा टाकला आहे, त्याचा व्हिडिओ देखील यूट्यूबवर सुद्धा. तर ते प्रयोग एकदम सक्सेस झाला, शेतातली बरेच कामं कमी झाली. मग नंतर हळूहळू अभ्यास करत त्यांनीसुद्धा याच्यात बरेच इम्प्रूव्हमेंट केल्यात, बऱ्याच गोष्टी केल्यात. अण्णा आता नेमकं हे कसं कसं केलं आहे, कसं कसं काम करतं, काय काय करतं, जर आम्हाला जरा थोडक्यात जरा सगळं सांगा ना एकदा आता.
चालेल. मी समाधान पाटील. आता आपण सिस्टम कशी काम करते ते एक वेळेस आपण पाहूया, सुरुवातीपासून येऊ.
चालेल चालेल, चला. आता हे इथं सोडायचं कसं आणि ह्याच्यामध्ये पाणी कसं येतं याच्याबद्दल बऱ्याच जणांचे प्रश्न होते मंडळी. तर हे आता सविस्तररित्या आपण अण्णांकडून जाणून घेऊ. आता हे एकदा सांगा अण्णा आम्हाला कसं आहे नेमकं.
हे आहे पाणी टाकी भरण्यासाठी आपण याला पाणी आणलंय आणि हे पाणी आपण ज्याची ट्यूबवेल किंवा विहीर बोरवेल जे आहे तिथून आपण ते कनेक्शन घेतोय.
हे कुठून आणलं पाणी? म्हणजे आता ह्या बोरपासून आपण कनेक्शन इकडे जमिनीतून आणलं खालून.
हो, इथून 2 इंची पाईपाने हे कनेक्शन इथं आणलंय आणि ह्या 2 इंची मधून प्रत्येकीला 1 इंचीच्या पाईपाने प्रत्येक टाकीला कनेक्शन दिलेलं आहे की एकाच वेळेत सर्व टाक्या आपल्याला भरता येतील.
हां, ओके ओके.
आणि पुन्हा जे काही भरले आणि कुठली खाली असली तर त्याला आपण एक बंद करू शकतो.
हां, म्हणजे वर हां कॉक दिलाय समजा.
म्हणजे प्रत्येकाला याच्यासाठी कॉक दिलाय.
आता मला सांगा, ह्या जवळपास 24 टाक्या कनेक्टेड आहेत, तर ह्या 24 टाक्या भरायला किती वेळ लागेल बरं पाणी भरायला?
हो, साधारणतः 24 टाक्या भरायला आपल्याला मॅक्झिमम एक तासाच्या लगभग लागेल.
हे पूर्ण भरायला 24 टाक्या भरायला.
हो, 24 टाक्या भरायला.
बरं, आणि समजा आता हातानं जर भरायचं म्हणलं असतं ह्या 24 टाक्या पाईप लावून, तर किती वेळ लागला असता?
नाही, त्याला साधारण 24 टाक्या भरायला आपल्याला पूर्ण 8 घंटे तरी लागतील. कारण एक नळी घेऊन तुम्ही एक एक टाकी, एक एक टाकी, एक टाकी भरायला फुल प्रेशरने 1 इंचीचं जरी पाणी असलं तर साधारणतः 8 ते 10 मिनिटं लागतात एका टाकीला.
लागतात. म्हणजे 24 टाक्यांना कमीत कमी नाही म्हणलं तरी 2 तास प्लस लागले असते. नाही सॉरी, 3 तास तरी, 3 तासावर लागायचे.
हो, 3 तासाच्या वर.
माणसाला इथं 100% उभं टाकावं लागलं असतं.
हो हो हो. आणि पुन्हा तुमची लाईट टिकते नाही टिकत तोपर्यंत तुमचं तितकी मोटर चालतंय का, तिकडं पाणी वाया जातंय का, काय होतंय हे.
हां, म्हणजे आता ह्याचा फायदा काय सिंपल म्हणलं तर, एक तर हे कॉक चालू करून दिले, मोटर चालू करून दिले, 1 तास शेतकऱ्याला इकडे येऊन बघायची गरज नाही.
आणि आता कसं आहे,
नंतर पहिलं 3 तास उभं टाकून या ठिकाणी पाणी भरावं लागायचं.
हो हो
आता एवढं हे वाचलं, बरोबर आहे. आता आणखी आता हे नेमकं सगळं पाणी भरलं, समजा आता ह्याच्यामध्ये आपण काय तयार केलं,
हो. याच्यानंतर आपण याच्यात जीवामृत म्हणा किंवा डिकम्पोजर जे कल्चर तयार करत आहोत जीवाणूचं, ते तयार झाल्यानंतर आपल्याला शेतात सोडायचंय.
हां हां बरोबर आहे. समजा आता ह्याच्यात काय केलं मी, जीवामृत तयार केलं. आता सोडायचं कसं नेमकं?
सोडायचं त्यावेळेस आपण एका एकरासाठी साधारणतः 2 टाक्या वापरतोय, म्हणजे 400 लिटर मॅक्झिमम आपण तुमच्या नियमाप्रमाणे 400 लिटर जीवाणू आपण एका एकरासाठी सोडत आहे.
सोडतो. बरोबर.
ज्यावेळेस 400 लिटर सोडायचं आहे, आपण मोटर सुरू करून व्हॉलवरती पाणी लावून घ्यायचं. त्याच्यानंतर हे इथून आपण कनेक्शन दिलेलं आहे एक मोटरचं, म्हणजे याच्यातलं टाकीतलं पाणी ओढून ते आपल्या पाईपलाईनला देणार आहे.
कशाच दिले? हां. आता अच्छा, म्हणजे इथून तुम्ही काय केलंय, ह्या मोटरद्वारे ह्याच्यातलं पाणी वळणार इकडं टाक्यांमधलं, आणि हे आउटलेट आहे त्याचं.
हो हो, हे आउटलेट देऊन
अच्छा, हे 1 इंचचा आपलं हे 0.75 इंचचा पाईप आहे.
0.75 इंचीचं कनेक्शन आपण आपल्या फिल्टरकडे दिलेलं आहे शेतात जाणाऱ्या पाणीला.
अच्छा, फिल्टरपाशी कनेक्शन दिलं आहे शेतात जाणाऱ्या पाण्याला, तिथून पूर्ण शेतामध्ये ते पाणी निघून जातं.
हो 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 हो.
बरोबर आहे.
त्यावेळेस हे मोटर सुरू केल्यानंतर आपण ह्या कॉक दोघे घेऊ.
हां.
हे 2 एकरासाठी सोडायचे तर हे दोन्ही कॉक सुरू करायचे आणि ते एक 10 मिनिटामध्ये आपलं एका एकरासाठी ते सोडल्या जाईल, आपले जीवाणू आहेत ते.
अच्छा, 1 एकरमध्ये. बरोबर,
त्याच्यानंतर हे पुन्हा दुसऱ्या एकराला लावायचं. त्यावेळेस तिकडा व्हाल बंद करून घ्यायचा, दुसऱ्या एकराचा व्हाल चालू केल्यानंतर इथले पुढचे 2 व्हाल चालू करून सनी अशा पद्धतीने तुमचं एक 10 मिनिटात एका एका क्षेत्राचं काम आटपून जाईल.
चालू करून द्यायचे, हे काम होतं, होऊन जातं.
आणि साधारण हेच काम जर तुम्ही व्हेंचुरीने केले तर एक 200 लिटर पाणी खाली करायला व्हेंचुरी साधारणतः 25 ते 30 मिनिटं घेते आणि तेच काम आपलं एक 8 ते 10 मिनिटामध्ये आपल्या ह्या मोटरीनं होणार आहे.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. कृष्णा गुरुजी, तुम्ही सुद्धा विषमुक्त शेती करता, तर तुम्हाला याचा काय काय फायदा वाटतो बरं शेतामध्ये काम करताना?
हो. आता हा सगळा सिस्टम जो एक गुरुजींनी बसवला आपल्या वकील साहेबांनी, तर हा त्यांचा 12-14 एकरचा सिस्टम ह्या ठिकाणी आहे. हे एकाच दिवसात पूर्ण 12-14 एकरला पूर्ण अन्नद्रव्य इथून सोडू शकतात, तेही काही तासात.
डायरेक्ट काही तासात. अगदी बरोबर आहे,
त्यांना आता जर 12 एकरला मला हे सगळे अन्नद्रव्य किंवा जीवाणू द्यायचे असतील तर मला तरी वाटतं कमीत कमी 3 दिवस लागेल आणि 2 माणसं परेशान होतील.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
परत लाईटचा इश्यू असेल, काही असेल, हे फक्त अवघ्या काही तासात, मला तरी वाटतं किमान 2 तासात सगळं व्हायला पाहिजे हे सिस्टमच्या कॅल्क्युलेशननुसार, तर खूप फायद्याचं आहे.
बरोबर आहे. गुरुजी, आता हे सगळं तुम्ही सिस्टम बनवलं, हे झाडाखालीच बनवलं तुम्ही, पुढे देखील झाड आहेत यांचे सगळे. आता मला सांगा, ह्या 12 एकरला तुम्ही एवढ्या टाक्या बसवल्या, ह्याला खर्च किती लागला
याला खर्च काही एवढा फार जास्त लागला नाही आहे, तरी आपल्याला एकरी 10,000 रुपये पर्यंत आतापर्यंत खर्च आला आहे.
तरीसुद्धा बनवायला, सगळं साहित्य आणायला?
याच्यामध्ये आता मला फक्त थोडंसं याला कव्हरअप करायचं राहिलं आहे.
अच्छा, वरतून.
आतापर्यंत मला एकरी 10,000 रुपये याला खर्च आला आहे. त्याच्यामध्ये समाधान पाटलाचं म्हणणं आलं किंवा पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये एवढं टेम्परेचर नसल्यामुळे सध्या आता मला काही या गोष्टीची घाई नाही आहे किंवा शेड असलंच पाहिजे, तर शेड मी करेल तर उन्हाळी पिकासाठी करेल ते.
हां, बरोबर आहे. हां, पण नंतर अजून एक सांगतो मंडळी, अण्णांनी एक डोकं लावलं आणखीन ह्याच्यामध्ये एक. आता टाक्या समजा किती जवळपास 35 टाक्या आहेत जवळपास, आणि ह्या 24 टाक्या आपल्या कनेक्टेड आहेत समजा जवळपास. तर ह्या सगळ्या टाक्या धुवायच्या म्हटलं काढून तर फार कठीण काम आहे. ह्यासाठी अण्णांनी काय केलंय तुम्हाला दाखवतो सहजरित्या. एक तर वरती ते बघा मधामध्ये ह्यांनी तर ते पाणी ह्याच्यामध्ये पूर्ण सविस्तरित्या ह्यांनी काय केलं, इथं खाली कनेक्शन दिलंय. टाके धुतली तर धुतल्यानंतर काय करायचं, फक्त हे इथं आता त्यांनी कनेक्शन काढले टाकीच्या खालून.
आणि ह्या ह्याच्यातून टाकी धुतल्याच्या नंतर हे सगळं धुतलेलं घाण पाणी जे आहे ना इथून बाहेर येतं. हे बघा पूर्ण ह्याला केले त्यांनी, म्हणजे टाके देखील खोलायची गरज नाही. टाके धुतली, मधात घासली त्या ब्रशनं आपल्या, त्यातलं घाण पाणी जे आहे त्याच्याद्वारे बाहेर येतं. आणि हे बाहेर आलेलं पाणी इथं याच ठिकाणी नाही सोडायचं, नाही तर मग काय होतं ना की इथं जीवाणूच्या जागेत आपलं काय होतं, घाण वास यायला लागतो आणि ते चांगलं नाही जीवाणूच्या ठिकाणी घाण वास येणं. मग काय करणार ते आता ह्याला की ह्याला हे पाईप जोडणार आहेत एक आउटलेटचा, आणि कुठेतरी बाहेर नेऊन नाल्यामध्ये वगैरे ते पाईप तिथे सोडणार त्या ह्याचा. तर अशा प्रकारे हे एक खूप जबरदस्त आहे मंडळी, पुन्हा एकदा बघून घ्या, तुमच्या लक्षात प्रत्येक टाकीला खाली जोडलेलं आहे, हे चेक करा अशा प्रकारे. तर हे खूप जबरदस्त आहे, तर हे एक लक्षात ठेवा. आणि हे अशा प्रकारचे सिस्टम करणं हे गरजेचं आहे, लक्षात ठेवा. अशा प्रकारचे शेतात कामं जे केले सिस्टमचे तर खूप भारी कामं होतात मंडळी. तर साधारणपणे ह्यांना याला 1 लाख रुपये ते 1.25 लाख रुपयाच्या मध्ये गुरुजी खर्च आला असेल सगळा,
मी पूर्ण 30 एकराला माझं सिस्टम वन टाइम बसवलेलं आहे.
बरोबर. इथे
याला मला 3 लाख रुपये खर्च.
30 एकरला, म्हणजे इथं 12 एकरचं हे बसवलंय, अजून दुसरीकडे
हा हो, पलीकडे 12 एकराला बसवला आहे.
ते वेगळं बसवलंय.
हा, आणि अजून एक आहे बसवलेलं, 6 एकराला अजून एक बसवलं आहे
अच्छा, 7 एकर, किती 7 एकर ते 6-7 एकर, बरोबर बरोबर बरोबर. आता इकडे लक्ष द्या थोडंसं. आता हा जो 2चा तुम्हाला पाईप दिसतोय, तर हा पाईप ते तिकडं बोर आहे बघा समोर, दिसला का तुम्हाला सर्वांना? झूम करून थोडंसं वाटलं तर दाखवतो मी, हे बघा. तर हा बोर आहे इथे, त्या बोरच्या तिथून आपण एक कनेक्शन आणलं 2च्या पाईपाचं. ते आणलं कोणीकडे, हे इथं आणलं खालून जमिनीमधून, आणि हे वर काढलं. आणि हे काढल्यानंतर ह्या 2च्या पाईपाला हे असे आपले पाईप बसवलेले आहेत, जेणेकरून प्रत्येक टाक्यामध्ये ऑटोमॅटिकली पाणी भरल्या जाईल. आणि प्रत्येक टाकीत पाणी भरण्यासाठी या ठिकाणी आपण काय केलं, वाल दिला आहे. समजा एखादी टाकी अगोदरच भरलेली असेल, त्याचा वाल बंद करून घ्यायचा, बाकी सर्व टाक्यांमध्ये ते भरलं जातं बरोबररित्या. हे पाणी भरण्यासाठी आहे. आणि आता समजा फॉर एक्झाम्पल मी त्याविषयी सांगलो तुम्हाला, समजा आपण पाणी भरलं, तर पाणी भरल्यानंतर ह्या टाकीमध्ये समजा मी काय केलं आहे, जीवामृत तयार केलं फॉर एक्झाम्पल. आता हे जीवामृत मला सोडायचं शेतामध्ये, तर काय करायचं, आता इथे खाली याचं इथे वाल दिलेला आहे मंडळी. आता हा वाल समजा मी ऑन केला असा, का झाला ऑन, नंतर हे काय होणार आहे, इकडून इकडे पाणी निघणार आहे बाहेर आउटलेटसाठी. इथे काय केलं आता आपण, इथे मोटरचं कनेक्शन दिलं आहे, जरा बघा सविस्तर. आता या मोटरच्या कनेक्शनमुळे काय होतं आहे की स्पीडली पाणी तिकडलं वळलं जातं आणि हे सरळ आउटलेटला बाहेर काढून दिलेलं. कुठं काढलेलं आहे ते दाखवतो तुम्हाला. चला आता एकदा बोरकडे. हा बोर आहे, या बोरमधून इथल्या 12 एकर शेतामध्ये पाणी जातं पूर्ण त्यांच्या बोरला फुल पाणी या भागामध्ये यांच्या. तर हे काय केलं, इथं आपण खड्डा केला होता खाली बोरच्या जवळच ह्या याच्या, तर हे इथं समोर खड्डा केला होता, तर ह्या खड्ड्याला आपण ते कनेक्शन दिलं समोर मेन लाईनला, म्हणून ड्रीपमध्ये ते ऑटोमॅटिकली जीवामृत जातं, अन्य गोष्टी निघून जातात सरळ सरळ मेन लाईनद्वारे, हे लक्षात घ्या.
मेन लाईनला.
तर हे तर असं केलेलं आहे.